शहरात धावपळ, पण मनात शांतता नाही. अनिकेत उच्च पगाराच्या नोकरीत आहे, पण एकटेपणा, तणाव आणि अपयश त्याला घेरतं. आई वारल्यावर तो पूर्णपणे तुटून जातो. त्याच्या आईनं शेवटच्या क्षणी सांगितलेले शब्द, स्वामी समर्थावर विश्वास ठेव. स्वप्नामधील आवाज. एक रात्री त्याला स्वप्न पडलं, स्वामी समर्थ त्याच्याकडे पाहत आहेत. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये मोठं नुकसान. त्याचं मन अजून अस्थिर आणि तो शोध घेऊ लागतो, स्वामी कोण आहेत? एक मंदिरात तो पहिल्यांदा स्वामींचं दर्शन घेतो. पुजारी त्याला एक साधा दिवा देतो आणि म्हणतो, हे घरात दररोज लाव. पहिल्यांदा अनिकेत हसतो, पण घरी जाऊन तो दिवा लावतो आणि तेव्हापासून त्याच्या जीवनात छोटे चमत्कार घडू लागतात. त्याला शांत झोप लागते, निर्णय घ्यायला सोपे वाटते, सहकार्याशी नातं सुधरतं, स्वामींची ओवी ऐकतो, पुस्तके वाचतो, त्याची श्रद्धा वाढते. त्याला पुन्हा एक मोठी संधी मिळते, परदेशात जाण्याची. पण यासाठी त्याला एका वृद्ध बाबे बाबाचे घर ताब्यात घ्यावे लागेल, जे स्वामी समर्थांचे भक्त आहेत. त्याच्या श्रद्धेची परीक्षा होती. अनिकेत त्या वृद्ध बाबाला घरातून काढत नाही आणि त्या रात्री त्याला पुन्हा स्वामींचं दर्शन होतं. त्याला ते घर वृद्धांसाठी आश्रम म्हणून घ्यायचं सुचतं आणि त्याच दिवशी त्याला दुसऱ्या कंपनीतून एक संधी मिळते, जिथं तो भारतातच राहून काम करू शकतो. अनिकेत आता दर रविवारी मंदिरात सेवा करतो. त्याच्या घरी स्वामी समर्थांची एक मूर्ती असते. दररोज दिवा लावला जातो. शेवटी तोच कार कॉर्पोरेट माणूस म्हणतो, शांती न पगारात होती ना प्रवासात, ती स्वामींच्या कृपेत होती, दिव्यतात होती. स्वामी समर्थ दर्शन देताना पण आधी श्रद्धा हवी. शहरात जिथे प्रत्येक गोष्ट विकत घेता येते, तिथं फक्त श्रद्धा मिळत नाही. स्वामी म्हणाले, तू दिवा लाव, मी मार्ग दाखवीन. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.